साहेबांना मला आठवण करून द्यायची, तुम्ही या मतदारसंघामध्ये 10 वर्ष आमदार होतात, 11 वर्षापासून खासदार आहात. तुम्हाला नाही सुचलं की अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा परभणी शहरामध्ये झाला पाहिजे. आम्ही आभार मानतो आमच्या पालकमंत्री मेघना दिदी बोर्डीकर साकोरे यांचे. त्यांनी जागा बी उपलब्ध करून दिली, कमिशनर सोबत बैठक बी करून दिलेली आहे. त्यांचं दुखणं एकच आहे की त्यांना उद्घाटनाला बोलिलं नाही. ते म्हणतात की माजी आमदार बोर्डीकर साहेब जिंतूरहून येऊन परभणीला उद्घाटन करतात, पण तुमची नियत चांगली नाही ना. ही वेळ का आली? तुम्ही 10 वर्ष आमदार असताना, 11 वर्ष खासदार असताना तुम्हाला का नाही सुचलो अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक या शहरामध्ये व्हावं म्हणून? आता व्हायलंय, सर्व या गोष्टी पूर्ण झाल्यात, अतिक्रम पण निघालेलं आहे, पण याच्यामध्ये राजकारण करण्याचं काम हे परभणीचे सन्माननीय खासदार करीत आहेत.
ठरावामध्ये
त्यांनी ठराव एकदा पूर्ण वाचावा, उगा लोकांची दिशाभूल करू नये. ठरावात काय उल्लेख केलेला आहे की मुख्य प्रवेशद्वाराच्या बाजूची जागा आणि जी महापुरुषाला जागा प्रत्येक शहरामध्ये असते तेवढीच जागा, त्यापेक्षा जास्त जागा सुद्धा पालकमंत्री महोदय स्वतः स्पॉटला आल्या, कलेक्टर महोदय आलते, कमिशनर महोदय आलते. आता सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय. येणाऱ्या काळामध्ये भव्य दिव्य अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक होणार आहे. त्याचं क्रेडिट मला कसं मिळेल? आता त्यांना उशिरा शहाणपण सुटलेलं आहे, पण आता लोक हुशार झालेत. सर्वसामान्य जनतेला काय आहे ते सगळं कळतंय.